काल मुलुंड पश्चिम रेल्वे स्थानकाच्या या जागेवर काल जवळजवळ 62 दुकानांवर महानगरपालिकेचा हातोडा चालवण्यात आलेला आहे. अतिक्रमण कारवाई या महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत ज्या दुकानदारांची संपूर्ण जी दुकानं तोडण्यात आली ते संपूर्ण दुकान मालक आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचं या संदर्भात काय प्रतिक्रिया आहेत आणि नेमकं हे प्रकरण काय होतं थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मला सांगा की काल दुकानं तोडण्यात आली आणि असंही ऐकण्यात आलेलं आहे की हे जवळजवळ गेल्या कित्येक वर्षांपासून कोर्टात हे प्रकरण रखडलेलं होतं, तर नेमका काय प्रकार आहे?
1937 पासूनची दुकानं आहेत, स्वातंत्र्यपूर्व काळापासून ही सगळी दुकानं होती. आणि 71-72 साली ज्या वेळेला महानगरपालिका स्थापन झाली, स्थायी समिती बनली, त्याच्यानंतर त्यांनी पहिली केस टाकण्यात आली रोड वायडिंग आणि वगैरे वगैरे करून. ही केस तेव्हापासून चालू होती. आम्ही विकासाला कधी त्याच्या पहिलेही आम्ही विरोध केला नव्हता, आजही विरोध नव्हता केला. विकासाला आजही आमचा विरोध नाही आहे. परंतु जी दुकानं स्वातंत्र्यपूर्व काळापासून होती, आमच्यानंतर रेल्वे आली, आमच्यानंतर संविधान बनलं, आमच्यानंतर इथे बाकीच्या गोष्टी बनल्या. आम्ही वेळोवेळी 100 दुकानंही सुरुवातीला होती. काही दुकानं आम्ही ज्या वेळेला इथे रेल्वे आलं तर रेल्वेच्या अलॉटमेंटसाठी 40 दुकानं आम्ही बाजूला जी जलाराम मंडई म्हणून आहे त्या जलाराम मंडईच्या ते शिफ्टिंग झालो. 60 दुकानं इकडे होती. 60 दुकानांमध्ये याच गोष्टी सगळ्यांच्या चालू होत्या, रोड वायडिंग वगैरे वगैरे. हा वन वे असल्यामुळे हा तसा हा रस्ता बऱ्यापैकी मोठा आहे.
मोठा आहे,
हा 45 काय एरिया लागतो त्याच्यापेक्षा हा रस्ता मोठा आहे. परंतु आम्ही तरी विकासाच्या आड येत नाही हे त्यांना सांगितलं होतं. जी कोर्टाची केस चालू होती त्यात 22 मध्ये कोर्टाने हे टाकलं होतं की तुम्ही 83 साली आम्हाला एक मार्केट पण देण्यात आलं होतं.
83 का मार्केट
ते नंतर ते मार्केट तिकडनं मग त्यांनी त्यांची ती माणसं बसवली आणि तिथे हे केलं.
विकून टाक.
आम्हाला मार्केट देण्यात आलं होतं, ते बरोबर एसएल रोडला असं मार्केट देण्यात आलं होतं. पण ते सगळं झाल्यानंतर त्याच्यानंतर सुद्धा ही केस पुढे चालू होती. केस चालू असताना
कोणत्या वर्षी केस चालू होती?
हे 2002 साली आम्हाला हायकोर्टाने गॅजेटमध्ये टाकून एक ऑर्डर दिली का तुम्ही ते पक्की दुकानं बांधू शकता.
2002 ऑर्डर दिली.
मुंबईमध्ये स्टेशनच्या बाहेर कुठल्याही ठिकाणी पक्क बांधकामाचं एकही दुकान नसेल, पाहिजे असल्यास आपण तुमच्या रेकॉर्डवरती चेक करून पहा. ही जी 60 दुकानं बनली होती त्यातल्या 29 दुकानांना ऑर्डर पहिले दिली होती, ती 29 दुकानं पक्की बनली. बाकीच्यांची ऑर्डर त्यांनी का थांबवली आम्हाला अजूनही कळलं नाही. ते न कळता त्यांनी दुसरी केसेस टाकली की रोड वायडिंग आहे, असं आहे, कुठला कुठला कोर्टाचा नियम आहे, 150 मीटर क्लिअर पाहिजे, जर ऑफिशियल दुकान असतील त्यांना शिफ्टिंग मिळेल वगैरे वगैरे. आम्ही शिफ्टिंगला सुद्धा तयार झालो होतो. 2022 साली ज्या वेळेला हायकोर्टाने सांगितलं की ही अर्जन्सी नाही आहे, कोर्टाने सांगितलं की तुम्ही दोघं एकत्र बसा, काही ज्या जागा आहेत त्या जागांवरती डिस्कशन करा, तुम्ही दिलेल्या ज्या जागा आहेत तो पण रस्ताच आहे, तर तुम्ही रस्त्यावरनं काढून रस्त्यावरती टाकाल आणि परत त्यांच्यावरती केसेस करून त्यांच्यावरती तेच त्रास द्याल. त्यापेक्षा त्यांना मार्केटचे एरिया किंवा असे काही एरिया द्या जेणेकरून ते व्यवस्थित राहतील.
तुमच्या सांगण्यातून असं पण आलं की 6 रुपये त्यावेळी हे तुम्हाला देण्यात आलं होतं, नंतर 12 रुपये भरून तुम्ही दंड देखील आकारला होता त्या काळी, तर तो काय प्रकार आहे?
हो, अंग्रेजांनी त्या टायमाला त्यावेळेला 6 रुपये वर्षाचं भाडं होतं, ते भरलं गेलं नव्हतं म्हणून 12 रुपयाचा दंड. ती पावती आहे, ती ज्या मालकाची असेल तो तुम्हाला सादर करून दाखवेल. सध्या तो मालक इथे अवेलेबल नाही, पण त्या आमच्याकडे त्यावेळेत जे मुलुंड ग्रामपंचायत आहे त्याचं ते आमच्याकडे ते अलॉटमेंटचं लेटर आहे. ही सगळ्या गोष्टी कोर्टामध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत, कोर्टाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आम्ही विकासाच्या आड येत नाही, आम्हाला यायचं नाही.
1937 का है।
तरी 2022 ज्यावेळेला ऑर्डर देण्यात आली की बाबा तुम्ही संगनमताने बसा आणि सगळे विचार करा, त्यानंतर सुद्धा आमच्याबरोबर म्युनिसिपालिटी बसायला बसली नाही. आणि आताही आमचं निगोशिएशनचं काम चालू असताना त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की निगोशिएशन जिथपर्यंत होत नाही आम्ही दुकानाला हात लावणार नाही.
तोपर्यंत आम्ही तुम्हाला हात नाही लावणार.
यांनी रातोरात
तुम्हाला पूर्वकल्पना देण्यात नव्हती आली,
आम्हाला एक नोटीस आली होती की तुम्हाला 7 दिवसामध्ये दुकानं खाली करावी लागतील. त्यानंतर आम्ही म्युनिसिपालिटीबरोबर बसलो, त्यांनी आम्हाला सांगितलं, आमचं निगोसिएशन चाललं होतं जागेच्या बाबतीत, तुमच्याकडे काही जागा असतील तर त्या दाखवा, आमच्याकडे काही जागा आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगतो, आपण पुढे जाऊ. आणि त्या बाबतीमध्ये एक तिथपर्यंत आश्वासन त्यांनी दिलं होतं की आम्ही तुम्हाला हात लावणार नाही. हे सगळं हे बोलणं चालू असते वेळी सुद्धा त्यांनी लिखित नव्हतं दिलं, हे वर्बली चाललं होतं, कारण का या गोष्टी वर्बली होत असतात.
त्याच दिवशी लिखित दिलं नव्हतं त्यांनी, फक्त तोंडाने वर्बली दिलं होतं.
आम्ही बोललो की लिखित पाहिजे, बोलतो नाही, या वर्बली गोष्टी होत असतात, कारण का ते एकमेकांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं. जर आम्ही सगळ्या साईडनी पूर्णपणे तयार होत होतो तर त्या तयार असताना हा जो विषय झाला, हा विषय कसा झाला, हा विषय विचित्र झाला की तुम्ही मागणे डायरेक्ट कारवाईची ऑर्डर देऊन मोकळे झाला.
म्हणजे तुमच्याशी कोणत्याही प्रकारचं संगनमत यावेळी करण्यात आलेलं नाहीये.
नाही, बरोबर
बरोबर बरोबर संगनमत करतोय असं सांगण्यात आलं
सांगण्यात आलं.
आई तभी का है।
आणि ते त्यांनी केलं नाही. क्या आहे?
ये जब भी म्यूनसिपालिटी आई थी 57 में, तभी का वो टैक्स रिसीट है।
अगोदर मुलुंड म्युन्सिपाल्टी आली, नंतर मुंबई म्युन्सिपाल्टी आली.
मला सांगा, कोणत्या सालापासून तुमचं दुकान या ठिकाणी स्थित होतं?
37 पासून आहेत मॅडम सर्व दुकानं. असं नाहीये की बाबा वेगळं काही, असं प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने. काही इथं दुकानं अशीही आहेत की जे बांगलादेशची आपली याची पाकिस्तानची फाळणी झाली, तिकडचे जे 2-4 बांधव आहेत ते सुद्धा इकडे आलेले आहेत, त्यांचे सुद्धा इथे आहेत. हे रिफ्युजी आहेत.
ज्यावेळी आता तुम्हाला दुकानं खाली करायला सांगितली, अशी माहिती मिळते की तुम्हाला आदल्या रात्री दुकानं खाली करायला सांगितली, तर त्यावेळी तुम्ही महानगरपालिका असेल किंवा काही कायद्याचं हे असेल, अशी काही मदत मागितली का?
हे तर पोलिसांनी फक्त येऊन सांगितलं की बाबा कल उद्या तुमच्यावरती कारवाई आहे, आणि ते पण संध्याकाळी 7च्या नंतर की आमचा बंदोबस्त मागवला आहे, तर तुम्ही खाली करा दुकान मॅक्झिमम,
अशी काही पर्यायी व्यवस्था आता तुम्हाला या ठिकाणी दुकाने तुमची तोडलेली आहे तर काही व्यवस्था करून देण्यात आलेली आहे का?
हमारे पास 31 जनवरी को नोटिस आया था। उसके बाद हमने टी वार्ड ऑफिस में जाके मैडम से बात किया था, हमारी कमेटी ने जाके हमने उनको भी यही कहा था कि हम लोग विकास के आड़े नहीं आ रहे हैं, आपका विकास करो, लेकिन पहले हमको कहीं पे शिफ्टिंग देके बाद में हटाओ। हम लोग रेडी हैं जाने के लिए, लेकिन हमारे भी परिवार है, हमको कहीं पे शिफ्टिंग दो, बाद में आप तोड़ो, हम ना नहीं कह रहे हैं। तब उनको हमने और 4 जगह बताई, भाई यहाँ पे हमको आप शिफ्टिंग दे सकते हो तो ट्राई करो। मैडम ने कहा ठीक है, हम लोग देखते हैं, सर्वे करते हैं, आपको बताते हैं। उसके बाद ये जो 10 तारीख को जगह पे 8 और 9 तारीख को हमने उनको फॉलोअप भी किया था कि क्या हुआ करके, तो उन्होंने कहा हम देख रहे हैं, आपको बताएंगे। लेकिन हमको बिना बताए 10 तारीख को उन्होंने ये सब रात को प्रोटेक्शन वगैरह ले लिया, जो भी उन्होंने हमको कुछ भी नहीं बताया। हम तो यही सोए रह गए कि चलो वो लोग देखते हैं हमको बताएंगे, उसी विश्वास में रह गए। लेकिन बाहर से हमको मालूम पड़ा कि उन्होंने प्रोटेक्शन लिया है, इसलिए फिर हमने सबको सूचित किया, सभी दुकान वालों को कि भाई रात को फिलहाल माल खाली करो, नहीं तो कल आके ये लोग तोड़ देंगे तो सबका माल भी जाएगा।
सबका माल भी जाएगा
हम लोग की तो यही प्रार्थना थी, यही रिक्वेस्ट है, आज भी यही थी, लेकिन अब तो तोड़ दिए इन्होंने। हम पहले से ही कह रहे हैं कि हमको शिफ्टिंग दो, बाद में भले हटाओ। और ये पक्की दुकानें हैं,
पण तुम्ही सांगितलं की महानगरपालिकेकडून तुम्हाला सांगण्यात आलं होतं, काही जागा देखील सुचवण्यात आल्या होत्या, त्यावेळी नेमकी काय चर्चा तुमची महानगरपालिका अधिकाऱ्यांसोबत झाली होती?
महानगरपालिकेने ज्या काही आम्हाला जागा दिल्या ते रस्तेच आहेत. जसा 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 एक जो आहे हे आपलं जे स्मशानभूमी आहे त्याच्या बाजूला ते तो रस्ताच अरुंद असल्यामुळे नंतर भविष्यामध्ये ते लोक आम्हाला तिकडे नाही काढणार.
कब्रस्तानच्या बाहेर.
एक जो आहे ते फायर ब्रिगेडच्या मागच्या साईडला आहे, तिथे ऑलरेडी तो पण फुटपाथ आहे, तिथे ऑलरेडी 22 दुकानं शिफ्ट झाली आहेत आणि त्यांना आता रिलोकेट करायची नोटीस परत महानगरपालिकेने दिली आहे न सुरू होता.
ते पण फुटपाथ आहे।
हे जे रस्ते होते ते सगळे असे रस्ते आहेत की जिथे बिझनेस सोडा तिथे माणसं फिरत नाही, तर तिथे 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 लोकांचे व्यवहार कसे होणार, बिझनेस कसे होणार? आम्ही त्यांच्याकडे त्या जागा मागत होतो जिथे त्यांनी मार्केटसाठी काही अलॉट केल्यात किंवा काही जिथे आजूबाजूला रेसिडेन्शियल एरिया आहे. आम्हाला बिझनेस करायचा आहे, राजकारण नाही. आम्ही बिझनेसमॅन आहोत, आम्हाला लोकांना चांगल्या गोष्टी द्यायच्या आहेत, त्यांना तृप्त करायचं आहे, त्यांना आनंदित ठेवायचं आहे.
आता तुमच्या महानगरपालिकेकडे काय मागण्या आहेत?
महानगरपालिकेकडे आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की जे त्यांचे मार्केटचे जे प्लॉट्स आहेत त्याकरता आमच्याबरोबर बसा, तिथे ते डिस्कस करा, त्या गोष्टीचा मधला रस्ता काढा आणि लवकरात लवकर आम्हाला आमचा बिझनेस चालू करू द्या.
आता साधारणतः काही बोललं जात आहे का महानगरपालिकेकडून की तुम्हाला या जागेवर स्थलांतरित केलं जाईल असं काही सांगितलं जात आहे?
कारण सर्व आता सध्या तर काहीच नाही, अजून तरी कोणी आलेले नाही, कोणी सांगितलं नाही, कोणाचा फोनही आलेला नाही की बाबा आम्ही आमच्याकडे या तुम्ही, आम्ही बसतो. आम्ही त्यांच्याकडे वेळ पण मागितला, पण त्यांनी सांगितलं हा हा येतो येतो, देतो देतो, सांगतो सांगतो, एवढंच फक्त सांगितलं त्यांनी. अजून पर्यंत आम्हाला काही बोलवलं नाही किंवा आम्हाला सांगितलं नाही की या आम्ही तुमच्याशी चर्चा करतोय. फक्त काल सांगितलं होतं की तुम्हाला 24 तासाच्या आत तुम्हाला आम्ही काहीतरी करून देतो, पण त्याच्या व्यतिरिक्त अजूनपर्यंत काहीच नाही झालेलं आहे.
मला सांगा की आता तुम्ही जी हे लावली दुकानं तुमची आता या ठिकाणी उठवली गेलेली आहेत, पुढे आता तुम्ही प्रत्येकाला पोट आहे, व्यवसाय आहे, तर आता पुढे तुम्ही काय पर्याय म्हणून आता महानगरपालिकेकडे पाहत आहात?
हम यही कह रहे हैं कि हमको कोई अच्छा प्लॉट दो, वहाँ मार्केट बना के दो कि जहाँ फिर 5-5 साल में नोटिस नहीं आवे कि रिमूव करो। अभी ये लोग जहाँ भी दे रहे हैं वहाँ एक तो धंधा है नहीं, दिन में 10 लोग भी आते नहीं हैं और वो भी फुटपाथ है। 4 साल फिर नोटिस आएगा रिमूव स्टॉल्स। तो हम लोग 50 साल से तो यहाँ यही सुनते आ रहे हैं, तो आगे भी यही करेंगे। आज फुटपाथ है, कल बोलोगे यहाँ पब्लिक बढ़ गया, फिर रिमूव करो। हम यही कह रहे हैं कि हमको कहीं पक्का मार्केट बना के दो जिसके हम लोग हकदार हैं। ये मेरे पास कोर्ट का ऑर्डर भी है 2002 का, जिसमें कोर्ट ने यही दिया हुआ है। अच्छा, यहाँ पे भी उन्होंने ये देखी, ये क्लियर लिखा हुआ है, रोलिंग शटर के साथ शॉप्स होने चाहिए। ये हाई कोर्ट का ऑर्डर है। तो हम यही चाहते हैं कि हमको पक्का दुकान बना के दो और मार्केट दो जहाँ बार बार से उठना नहीं पड़े, जो परमानेंट हो और जहाँ हमारा धंधा हो।
आणि
बाकी आप कहीं भी शमशान भूमि के पास या किधर भी फुटपाथ पे भेज दोगे तो फिर वही होएगा, बराबर ना।
अभी वो कब्रिस्तान पे भी एक जगह कब्रिस्तान पे भी है।
फुटपाथ से निकाल के तुम फुटपाथ पे भेज रहे हो, मतलब क्या हुआ?
ये इतने 90 साल से हम और हमारे पास ग्राम पंचायत के ज़माने का कागज़ है हमारे पास। जब मुलुंड स्टेशन नहीं था तब से हमारी दुकानें हैं। आज हमको एकदम चना कुरमुरा समझ के फेंक दिया करके। ये आज लॉ है कि आप 12 साल को जूना कोई है तो उसको आप जगह देते हो करके, आप हमको जगह भी नहीं दिए और ऐसी जगह दे रहे हैं जहाँ पे कोई कौवा भी नहीं आएगा, तो कैसे कोई आएगा करके।
और कौन से कौन से कास्ट है ये बता दो यहाँ पे।
हमारा यहाँ पे सारे हिंदू हैं, गुजराती हैं, यूपी वाले हैं, महाराष्ट्रियन हैं, कोई मुस्लिम, किसी भी मुस्लिम की दुकानें नहीं है यहाँ पे। हमारी ये मांगनी है सरकार से कि आप हमारी आवाज़ सुने और हमको अच्छी जगह दे करके।
तर आपण बघितलं की हे जे सर्व व्यावसायिक आहेत त्यांनी जेव्हा महानगरपालिकेशी बातचीत केली, जेव्हा हे प्रकरण चालू होतं त्यावेळी त्यांना महानगरपालिकेकडून पर्यायी जागा ज्या सुचवण्यात आलेल्या होत्या त्या जागाही अशा होत्या की त्या ठिकाणी भविष्यातही अतिक्रमण होऊ शकतं. तर या व्यावसायिकांचं आता एवढंच म्हणणं आहे की महानगरपालिकेने जी पर्यायी जागा त्यांनी दिलेल्या आहेत किंवा सुचवलेल्या आहेत त्या अशा ठिकाणी द्याव्यात ज्या ठिकाणी भविष्यात त्यांना कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण कारवाईला सामोरे जावे लागणार नाही. आणि त्यांच्याकडून आता हे देखील सांगण्यात आलेलं आहे की अगदी कमी वेळात त्यांना दुकानं खाली करण्यास सांगितलं आणि ही कारवाई करण्यात आल्याने आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आता त्यांची मागणी एवढीच आहे की आम्हाला योग्य ती जागा देण्यात यावी, कारण स्वातंत्र्य काळापासून आमची दुकानं या ठिकाणी होती आणि अनेक वेळा आम्ही रेल्वे स्थानक असेल किंवा या परिसराच्या विकासासाठी आम्ही एक पाऊल मागे येत आमच्या जागा देखील दिलेल्या आहे. तर आता महानगरपालिकेकडून किंवा न्यायालयाकडून आम्हाला योग्य ती जागा मिळून पुन्हा आमचा व्यवसाय सुरू करता यावा आणि पुन्हा आमच्यावर ही उपासमारीची वेळ येऊ नये एवढीच त्यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल चव्हाणसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.